वाल्मिकच्या मुजोरीची कथित एक ऑडिओ क्लिप आता समोर आली. सायबर पोलिसांवर वाल्मिकचा दबाव असल्याचं यामध्ये पाहायला मिळालं. वाल्मिकच्या एका फोनवर प्रकरण मिटवण्यात आलं. आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी आरोपींना वाल्मिकनं पाठिंबा दिला. आरोपींना ट्रोलिंगसाठी वाल्मिकचं प्रोत्साहन असल्याचं यामध्ये ऐकायला मिळालं. घाबरू नका, तुमचा बाप इथं बसलाय असं ऑडिओ क्लिपमध्ये Walmik Karad म्हणताना दिसतोय. सोशल मीडियावरच्या ट्रोलर्सना वाल्मिकनं चिथावणी दिली. वाल्मिक बोले Police दल हले अशी स्थिती आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतो. दरम्यान ही ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे ऐकूया.
हॅलो.
हा, बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा, बोला ना भैया.
हा, म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या Police स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनिट हा.
टॅक्स मेसेज करा.
एक मिनिट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, P S I Kulte, cyber police station Beed.
हा, बोल. काय नाव आहे? जोगदे कोण आहे?
P S I Kulte Kulte Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
नंबर सत्याहत्तर
द्या मला.
दहा डबल झिरो
सत्याहत्तर दहा डबल झिरो हा
दहा डबल झिरो. एक मिनिट अण्णा. सदुसष्ट सोळा
सदुसष्ट.
सोळा.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, Walmik Karad बोलतो.
हां, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय करणार आहेत तिकडे, लका बेजार करत.
नाही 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 पोस्ट पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे, नाही या पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा.
पोस्ट काय होतं माहिती का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
बस ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी ताई, आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही, थोडं आता एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण बाकी त्यांचा फोन फोन वगैरे जाईल. हं.
चालतंय ते.
हां, ठीक आहे, चालेल.
हॅलो, इग्नोर करायचं नाही, एवढं काय मनावर घ्यायचं नाही.
हॅलो.
इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला
हा, नाही नाही ते
अण्णा तुम्ही आहे म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
चालेल.
नाही ते धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल.
हा.
हो, चालेल.
तर अशा पद्धतीनं वाल्मिकचा एक ऑडिओ क्लिप आता समोर येते. वाल्मिकच्या मुजोरीची खरं तर ही कथित ऑडिओ क्लिप आहे.